निपाणीचे नूतन तहसीलदारपदी प्रवीण कारंडे तसेच नूतन नगरपालिकेचे कमिशनरपदी दीपक हरदी यांची नियुक्ती झाल्याबद्दल ऑल इंडिया पॅन्थर सेना व दलित संघर्ष समितीतर्फे मान्यवरांचे सत्कार करण्यात आला होता. यावेळी निपाणी आणि निपाणी परिसरामध्ये दलित समाजामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी अमित शिंदे, जिल्हाध्यक्ष संदीप माने, शहराध्यक्ष अमर दाभाडे, आरेश संधी, अविनाश माने, गणू गोसावी, पिंटू माने, लोकेश गस्ते, संतोष मिस्त्री, करण कांबळे, सर्व जिल्हा संघटक महेश कांबळे, मोहसिन बेपारी, इम्रान बडेगर, राजू मुल्ला, समरजित शिंदे, सागर घस्ते, संजय कांबळे शेंडूर, कन्हैया कांबळे, प्रेम कारंडे, गणेश कांबळे, अविनाश खोत, सोनल कांबळे, प्रेम वंटे, तसेच अशोक लाखे, किसन दावणे, सर्जेराव हेगडे, महादेव कांबळे, दीपक मजाळे, विश्वनाथ कांबळे, किसन कांबळे, कविता कांबळे, विजय शास्त्री, त्याचबरोबर माजी तहसीलदार भंडारकर या सर्व आंबेडकर प्रेमी तसेच दलित समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.